सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. Sanman Maharashtra, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं.
आपल्या भारतातील बहुतांश शेती ही पावसावर अवलंबून असते. म्हणूनच मृग नक्षत्राला भारतीय संस्कृतीत खूप महत्त्वाचे स्थान आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे पावसाळ्याचे चार महिने महत्त्वाचे आहेत. मृग नक्षत्रात शेतकऱ्यांची खूपच धावपळ असते. रोहिणी नक्षत्रात पेरणी केलेले बी मृगात जोमाने उगवते. या पिकाची खुरपण, कोळपणी, फवारणी ही कामे मृग नक्षत्रातच केली जातात. शेतकऱ्यांचे जीवन हे पावसावर पूर्ण अवलंबून असल्यामुळेच मृग नक्षत्राचे आणि पावसाच्या नऊ नक्षत्रांचे शेतकऱ्यांच्या जीवनात खूप महत्त्वाचे स्थान आहे.
प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी सांगितले की यावर्षी करमाळा तालुक्यात वेळेवर पाऊस पडल्यामुळे शेतकरी आनंदात आहेत. सध्या शेतामध्ये उडीद, सोयाबीन, तूर, भुईमूग, मका, कांदा, कपाशी इत्यादी पिके जोमात आलेली आहेत. पाऊस वेळेवर झाल्यामुळे शेतीच्या मशागती देखील वेळेवर झाल्या, परंतु ढगाळ वातावरणामुळे पिकांवर कीटकनाशक, मवा, बुरशीजन्य रोगराईचे सावट देखील आहे. शेतकरी नेहमी पिकांना आपल्या मुलामुलींप्रमाणे सांभाळ करत असतो. तो आलेल्या पिकातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह, केलेली उसनवारी, घेतलेली कर्ज, बाजारपेठेतील देणी हे सारं काही शेतीतून पिकविलेल्या मालातूनच करत असतो. तसे पाहता शेती हा एक जुगार व्यवसाय. वरुण राजाच्याच भरवशावर शेतकऱ्यांचे नशीब अवलंबून असते आणि शेतीतील झालेल्या पिकांच्या उत्पन्नावरच शहरातील बाजारपेठा, मुलाबाळांचे स्वप्न अवलंबून असतात.
मित्रमैत्रिणींनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. सोबतच Sanman Maharashtra चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.